मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
आर्या, जेलमधून बाहेर या. तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्हाला राग आला, तुम्ही कोणावरही हात उचलणार? आर्या, तुम्ही जे केलं ते शंभर टक्के इंटेन्शनल होतं. तर मी बिग बॉसला रिक्वेस्ट करतो, त्यांनी आपला निर्णय सांगावा.
नमस्कार, आरसीएन डिजिटल न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना मी निवेदिका दीक्षा भावे मनपूर्वक त्यांचं स्वागत करतेय. आज आपण भेटणार आहोत जे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आज चर्चेचा विषय ठरतो आहे ते म्हणजेच Bigg Boss Marathi season five आणि त्यामध्ये आपल्या अमरावती जिल्ह्यातील आर्या जाधव ही आपल्याला Bigg Boss Marathi season five मध्ये खेळताना दिसली आहे. आणि अगदीच मागच्या आठवड्यात आर्या जाधव हिने निक्कीच्या एका टास्कच्या दरम्यान कानशिलात लगावली आहे आणि त्यानिमित्त आर्या जाधव हिला बिग बॉस यांच्या वतीनं घराच्या बाहेर काढण्यात आलं. तर आपण भेटूया आर्या जाधव यांना, पूर्ण बिग बॉस सीझन विषयी तिच्याकडून जाणून घेऊया आणि पूर्ण महाराष्ट्र आज तिच्यासोबत आहे, तर तिच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार आर्या, तुझं आमच्या आरसीएन न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक सर्वप्रथम स्वागत आहे आणि तुला सांगायला आनंद होतोय की पूर्ण महाराष्ट्राची, म्हणजे जसं आज फक्त अमरावतीची नाही, विदर्भाची नाही, तर पूर्ण महाराष्ट्राची वाघीण आज तुला म्हटलं जात आहे.
नमस्कार.
तर नक्कीच तू आमच्यासाठी वाघीण आहेस. तर अमरावती अमरावतीनंतर हसलमध्ये आम्ही तुम्हाला पाहिलं आणि त्यानंतर Bigg Boss Marathi five season five मध्ये तुम्हाला पाहिलं, तर हा तुमचा जो पूर्ण प्रवास होता त्याविषयी आम्हाला तुम्ही सांगा.
बरं. अ, मला असं वाटतं अमरावतीमध्ये हिरे आहेत आणि आपण बघून घेऊ, शिव ठाकरे म्हटलं, सौरभ अभ्यंकर म्हटलं, ते पण हसलला होते.
हम्म, नक्कीच.
सो अजून भरपूर अशी नावं आहेत ज्यांची नावं मी घेऊ शकते, असं की अमरावतीमध्ये हिरे आहेत, आपल्या मातीत काहीतरी आहे.
नक्की.
आणि त्याच गोष्टीमुळे मी सगळ्यात आधी गेलेली हसलला आणि हसलमध्ये तिकडे जेवढं प्रेम दिलं होतं मला अमर अमरावतीकरांनी, त्यापेक्षा खूप खूप जास्त प्रेम मला सध्या भेटतंय पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राकडनं.
हम्म.
आणि मला आतापर्यंत एक रॅपर म्हणून ओळखले जात होते. एक हसलला जाण्याचा रिझन होतं की माझ्यात एक टॅलेंट आहे रॅप करण्याचा.
हो.
सो म्हटलं चला आपण रॅप करू, रॅपर म्हणून ओळखल्या गेलो. पण बिग बॉस मराठीमध्ये आल्यामुळे आणि लोकांनी मला बघितल्यामुळे आर्या ही कशी आहे, क्यू के माझं स्टेज नेम जे आहे, तर क्यू के हे कशी ही कशी आहे एक ॲज अ रॅपर हे माहिती पडलं हसलमध्ये, पण आर्या जाधव ही कशी आहे हे माहिती पडलं बिग बॉस मराठीमध्ये, ज्याच्यामुळे आणि जी मला संधी पाहिजे होती.
हम्म, हम्म. येस, नक्कीच.
मला पाहिजे होतं की लोकांनी मला ओळखायला पाहिजे की मी काय आहे, मी कशी आहे. आणि मनातून असं होतं की माहिती नाही लोकांचे काय रिॲक्शन्स राहतील, कसं असेल, पण बघू यार, कारण की मला एवढं तर माहिती आहे की माझा संस्कार आणि याच्यात आईबाबांनी जेवढं पण मला पुरवले आहेत, माझे लहानपणापासून लाड सगळं सगळं केलेलं आहे, त्यात एवढं तर माहिती आहे की तेवढाच संस्कार पण दिलेले आहेत, तेवढं स्ट्रिक्ट राहिलेले आहेत. आणि त्या गोष्टीमुळे मला माहिती आहे, मला जाणीव आहे की कुठे कसं राहायचं, कोणासोबत कसं बोलायचं.
हां.
जे पण झालं ते तर झालं, पण ते पण चूक आहे की बरोबर जर महाराष्ट्रही ठरवत आहे आणि तुम्हालाही दिसतंय तर त्याच्या मागे पण एक रिझनच आहे.
अ, नक्कीच संस्काराविषयी आर्य तू बोलली. आपल्या मागे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि ज्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असतो त्या घरातले संस्कार कसे असतील हे सांगण्याची गरज पडत नाही. आणि तेच बिग बॉसमध्ये आम्ही पाहिलंय की तुझ्यावर कशा पद्धतीचे संस्कार झालेले आहे. नक्कीच चांगल्या संस्कारामधून तू पुढे गेलेली आहे. पण बिग बॉसमध्ये जे झालं की एका टास्क दरम्यान कॅप्टन्सीचा तो टास्क होता आणि तुझ्याकडून निक्कीच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार किंवा जे सांगण्यात आलं आम्हाला की तू निक्कीच्या कानशिलात मारलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नियमभंग झाला म्हणून तुम्हाला बाहेर काढण्यात आलं.
बरोबर. हां.
नेमकं काय झालं होतं त्या दिवशी?
सगळ्यात पहिले तर निक्कीनी मला मारलं.
ओके.
हो, तर निक्कीचा एक पॅटर्न असतो जो तिच्या गेम्समध्ये तुम्हाला दिसून येणार की ती धक्काबुक्कीच्या नावात तुम्हाला मारून देईल.
ओके.
म्हणजे एका धक्काबुक्कीत मला पूर्ण रा गालावरनं रक्त निघालेलं, अशी अशी तिचे नख मारणं, त्याचे क्लिप्स गेलेले आहे लोकांना आता दिसतंय ते पण.
अरे बापरे! ओके. हं, हं, हं.
तर असं ती मारून देणार किंवा कोणत्या वेणीवर बांधली. मी आताही जर तुम्हाला दाखवायला गेली तर इकडचं आणि इकडचं पूर्ण पार्ट माझं हिरवं आहे त्या मुलीमुळे.
हं. ओके.
ते असे पकडून ओढणं, केस, कपडे, खूप काही असा अशा गोष्टी मी सहन केलेल्या आहे तिच्या.
हां, हां. हं, हं. ओके.
मी नाही म्हणताय की नियम भंग झाला म्हणून मी बाहेर आली तर ते ते तर आहेच, ते होणारच आहे कारण नियम भंग झाला. पण माझं असं होतं की त्या गोष्टीवर निकीवर पण एक स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, कारण की आतापर्यंत निकीने जेवढ्या इजा केल्या आहे तेवढ्या इजा मला नाही वाटत की मी केल्या.
ओके. अ, जसे इजा झालेल्या आहे आणि आम्ही पण हे पाहिलंय की तुमचे कपडे सुद्धा तिच्यामुळे फाटले होते किंवा फाडण्यात आले होते आणि ती तिची मग स्ट्रॅटेजी जी असते ती दाखवते की ही माझी स्ट्रॅटेजी आहे गेम खेळण्याची.
हो. हो. हो.
तर तेव्हा तुम्ही जर आवाज उठवला असता की नाही, हिने माझे अ, कपडे जे आहेत ते फाडले किंवा हिच्यामुळे मला लागलं, किंवा तिच्या मम्मीचे जर व्हिडिओ आपण पाहिले तर तिची मम्मी देखील म्हणते की आर्या माझ्या मुलीला चावली, तर हे कितपर्यंत खरं काय आहे हे तुम्ही आम्हाला सांगा.
मला तर पाहिजे की ती क्लिप दाखव ज्याच्यात एक मोतीवाला टास्क होता. I don't know की तुम्ही लोकांनी ती क्लिप पाहिली आहे की नाही.
हं.
मोतीवाला टास्कमध्ये ना ती माझं जॅकेट ओढत होती आणि त्या खेचातानीमध्ये मी ओढ्यात ओढ्या ओढण्यामध्ये तिला माझे दात लागलेले आहेत आणि त्यात तिने हात असा मागे घेतला आणि तिने डोक्यावर मला जोरात मारलेलं आहे.
ओके. हं. ओके.
तर एका वेणी ना आपल्या मनात जेव्हा एवढा राग असतो खूप वेळपर्यंत की तिने हे पण केलं, ती माझ्या बापावर गेली, तिने बाप काढला, तिने एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यानंतर ना आपण एक महिना पूर्ण, एक महिना काय आता सात हफ्ते झाले होते, एट वीकमध्ये दोन वीक दोन महिने झाले असते, तर टू मंथ्स तुम्ही सहन करून घेताय कोणाचा तरी, ती धक्का मारते त्याच्यानंतरच आजपर्यंत Big boss मराठीच्या एक प्रत्येक कंटेस्टंटला तुम्ही विचारून घ्या की एकही असं झालंय की आर्याने पुढून तुम्हाला आक्रमकता दाखवली आहे किंवा काहीतरी धक्काबुक्की केलेली आहे.
हं. हं. हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर. येस.
It has always been Nikki पुढून काहीतरी करते किंवा कोणीतरी पुढून करते मग मी करते.
बरोबर.
मी पुढून कधीच नाही करणार. आणि ते पण धक्काबुक्की पण का, कारण की असं वाटतं की यार यांच्या धक्काबुक्कीला काही म्हटलं नाही चाललंय, मग आपल्याला पण स्टँड घ्यावं लागेल, नाही तर आपण हारून जाऊ टास्क.
बरोबर, बरोबर.
कॅप्टन्सी टास्कमध्ये सेम गोष्ट झाली.
Yes, yes.
जे निकीच्या मम्माचं म्हणायचं आहे की अरे नख लाव काय चावलं, दात लागले वगैरे म्हणून.
चावलं.
तर I don't know निकीच्या मम्माने हे पाहिलंय की नाही, पण तिने मला डोक्यावर खूप जोरात मारलेलं आहे आणि ती मारत राहते.
ओके. हां.
फक्त तिच्या आणि माझ्यामधला हा डिफरन्स आहे की ती स्ट्रॅटेजिकली अशी धक्काबुक्कीच्या ह्याच्यात मारून देणार तुम्हाला आणि मी ते नाही करू शकत.
ओके.
माझं असं आहे की जेव्हा मी हात उगारला, एक तर मी हात उगारला नाही, आणि जेव्हा मी उगारला त्या पॉईंटला मी होती की भाई अब बहुत सहन कर लिया हम लोग, मैं धक्का बुक्की में नहीं मारूंगी, मैं तेरे को मारूंगी तो मैं मुंह पे मारूंगी तेरे को.
हं. येस. तिची जी आधी ॲक्शन होती त्यावर तुम्ही तुमची रिएक्शन तुमची बाहेर पडली.
ऑफकोर्स.
तुम्हाला जेव्हा जेलमध्ये टाकलं तेव्हा आम्ही पाहिलंय की तुम्हाला कुठेतरी अ, असं वाटलं की नाही यार आता काय होणार, तुम्ही रडल्या आणि तुम्ही एक शब्द हा पण वापरला की मी घराबाहेर गेल्यानंतर जेव्हा माझ्या आईवडिलांना भेटणार तेव्हा माझ्या भावाला कुणी काय म्हणेल, माझ्या आईला काय म्हणेल. तुम्हाला आतमध्ये यातली कुठलीच अशी अपेक्षा नव्हती की इतका मोठा महाराष्ट्र आपल्यासोबत असेल, इतक्या मोठ्या पद्धतीत फॉलोअर्स आपले वाढतायत आणि आपण खूप चांगलं करत आहे, हे तुम्हाला कुठेच माहिती नव्हतं आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी थोड्याशा घाबरलेल्या होत्या.
बरोबर.
तर आणि तुम्ही एक शब्द हा पण बोललेला की मला बाहेर काढा, मला जेलमध्ये पण टाकू नका, मला बाहेर काढा.
हो, बाहेर काढा. हो.
पण मग अचानक दुसऱ्या दिवशीचा जेव्हा एपिसोड आम्ही भाऊच्या धक्क्यावर पाहतो आणि तुम्ही डायरेक्ट म्हणताय की नाही सॉरी निक्की, माझं चुकलेलं आहे, मी महाराष्ट्राची पण माफी मागते. नेमकं त्या एका एपिसोड आणि मागच्या एपिसोडमध्ये काय फरक होता, नेमकं काय झालं होतं, काय विचार तुमच्या डोक्यात होते?
अ, सगळ्यात पहिले माझ्या डोक्यात आला राग.
ओके.
जेव्हा मी हात उगारला, जेव्हा मी तिला कानाखाली मारलं, आणि तो राग मला मला वाटतं की तोच राग महाराष्ट्राने पाहिला म्हणून त्यांनी मला सपोर्ट केला, कारण तोच राग त्यांना पण आलेला आहे.
हं. अगदी बरोबर.
तोच राग सगळ्यांना आला की यार या मुलीने खूप त्रास दिलाय सगळ्यांना, त्यामुळे लोकांना वाटते बरोबर आहे.
हं, हं, हं. हं.
आता जेव्हा दुसऱ्या दिवशी मी माफी मागितली सगळ्यांसमोर, मी निक्की चुकीची व्यक्ती आहे पण ती माझी चूक होती म्हणून मी तिला माफी मागितली, याच्यामुळे नाही की निक्की खूप बरोबर आहे.
हं. हां. Okay, yes.
हे नाही की अरे निक्की तू खूप चांगली व्यक्ती आहे यार, मी माफ माफी मागते तुला कारण की तू एक नंबर मुलगी आहे, मी तुझ्यासोबत खूप चुकी, तुझ्यासोबत माझ्याकडनं चुकीचं झालं.
हं.
महाराष्ट्राला मी माफी मागितली कारण मला असं वाटत होतं की महाराष्ट्राला अपेक्षित नसेल माझ्याकडनं हे रिॲक्शन.
Yes, yes, yes.
पण ऑनेस्टली मी बाहेर आल्यावर जे बघतोय, म्हणजे ठीक आहे कोणावर हात व्हायलन्स एका वेनी मला नाही वाटत की मी मी कधीच सपोर्ट करणार त्या गोष्टीला.
हं, हं. हं.
पण माझं हे आहे की जर ठीक आहे मी निघाली ना या गोष्टीसाठी तुम्ही ॲक्शन घेतला, मग त्या गोष्टीवर पण तिच्या दोन महिन्यावर पण काही ऍक्शन घ्यायला पाहिजे हे मला मनापासून वाटत होतं.
हं. येस. जेव्हा तुमचे कपडे फाडण्यात आले, तुम्हालाही तिच्याकडून तुम्ही जे सांगताय की डोक्यावरती मारले आणि बऱ्याच जणांना ती अंकितालाही तिने मारलेला आहे, तर तेव्हा जर जशी तुम्हाला ते एकदा कपडे फाडल्यानंतर एकदा ती तुमच्यासोबत बोलायला आली की तू चांगल्या घरून आलेली आहे, मी पण चांगल्या घरची मुलगी आहे, हे दाखवलं आहे टीव्हीवर, तर तिने तुमची माफी मागितली आणि तुम्ही माफ देखील तिला केलं.
एक्झॅक्टली. ऑफकोर्स. हो.
तर अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही तिच्या कानशिलात लगावली त्यानंतर जर तुम्ही तिची माफी मागितली असती तर आज तुम्ही घरात असत्या का, असं तुम्हाला वाटतं का?
अ, नाही.
तर निक्कीला आपण बाजूला जर ठेवलं, निक्की तर आहेच, प्रत्येक महाराष्ट्र पाहतोय की ती कुठल्या लेवलला जाऊन गेम खेळत आहे, सोबतच अरबाजही तिचे आहेच, पण बाकीची तुमची बिग टीम जी होती तुमची त्यामधलेही बाकीचे जे सदस्य होते ते इतके तुमच्या सपोर्टमध्ये नव्हते किंवा ते तुम्हाला नॉमिनेट करताना आम्ही विचार करतो की ते सांगतात की हिला गेम कळत नाही, तर असं का होतं?
हं.
म्हणजे तुम्हाला वेगळं टाकल्यासारखं होतं का?
मला असं वाटतं की जेव्हा कोणाला तरी खूप जास्त गेम कळत असतो तेव्हा लोक घाबरायला लागतात.
हां, शंभर टक्के.
ती गोष्ट आपण आता एकट्यात जर बोलतोय तर आपण काय बोलू की यार हिच्यामध्ये ना खूप आहे, ती गोष्ट आहे.
हां.
जे मला असं वाटतं की एका एपिसोडमध्ये अभिजित दादांनी पण बोललेले आहे की या वीकमध्ये म्हणजे की जर गेम कोणी खेळत आहे तर आपण असं नका समजू की आर्याला कळत नाही, कारण तिला कळत आहे.
हं, हं, हं.
आता एकट्यामध्ये या गोष्टी बोलल्या जातात, सगळ्यांसमोर कोणाचं तरी मोराल डाऊन करायसाठी किंवा अच्छा तो त्यांचा गेम असू शकतो की यार हिला कोणच्या वेळी आपण असं म्हणू की ती असं बघणार किंवा तसं.
येस. हं, हं.
पण मी कधी त्या गोष्टींनी माघार घेतलेली नाही. मी तरी पण एवढं सगळं झाल्यानंतरही बी टीमसाठी खेळलेली आहे नेहमी.
हो, नक्कीच, नक्कीच.
आणि ते याच्यामुळे कारण की तो माझा मूळ स्वभाव आहे, मी जितची असते मी तितचीच असते.
अ, जसं आता तुम्ही याआधी पण म्हटलं की मी माफी मागितली असती आणि मी घरात असती, असं काही नाहीये. पण जर तुम्हाला आतमध्ये माहिती असतं, आता जशा तुम्ही कमेंट्स पाहत असाल घराबाहेर पडल्यानंतर की असं म्हणतायत काही फॉलोअर्स किंवा काही प्रेक्षक असे म्हणते आहेत की आर्या तुझ्यावर आम्ही नाराज आहे कारण तू एकच कानशिलात लावली आहे, अशा कमेंट्स तुम्ही वाचल्या असतील. बऱ्याचशा कमेंट्स अशा आहेत. प्रेक्षकांचं म्हणणं आहे की तू आलीच बाहेर तर दोन तिच्या कानशिलात लावून आले असतं तर आम्हाला अजून बरं वाटलं असतं. तर तुला जर असं माहिती असतं की महाराष्ट्र एवढ्या मोठ्या पद्धतीने आपल्यासोबत आहे तर तू आणखी तुझा काही स्टँड आतमध्ये घेतला असता का?
अ, नाही, कारण मला असं वाटतं की महाराष्ट्र मला सपोर्ट करतोय कारण मी रिअल आहे.
येस,
आणि जर मी लोकांनी काहीतरी म्हटलं म्हणून मी अजून लावली असती ना तर ते मी लोकांसाठी केलं असतं.
नक्की.
जेव्हा मला राग आला, जेव्हा माझा राग एकदम पाणा पाणी डोक्याच्या वर गेलं, त्याच्यानंतर माझी ती ॲक्शन निघाली, ती रिॲक्शन निघाली मी म्हणू शकते.
येस, रिएक्शन.
आणि ती रिॲक्शन खूप लेट निघाली.
हम्म.
आणि I am very very happy and grateful की मला एवढा सपोर्ट भेटतोय या गोष्टीवर. आणि माझ्या रागाला पण लोक म्हणतात की हे बरोबर होतं, बिग बॉसचा तो नियम होता आणि मी तो नियम भंग केला, नाहीतर तो राग तो जायज आहे.
हम्म. येस. हम्म. येस येस तुला वेगळ्या पद्धतीने पण हां.
आणि व्हायलन्स पण मी हे मी हे नाही म्हणते की व्हायलन्स बरोबर आहे, मी हे नाही म्हणते की अरे तो नियम भंग आहे, तर एका वेळी त्या सगळ्या गोष्टी येतात, पण एका वेळी सगळे हे पण बघत आहे की यार वो व्हायलन्स जे पण जे पण होत आहे तर ते माझं ॲक्शन नाही आहे. If if आपण कोणची मूवी पाहतोय तर एक हिरो हिरो कधी बनतो जेव्हा तो विलनला असा धक्का म्हणजे त्याच्यात हे करतो की यार मैं तेरे को लढ सकता हूँ, मैं तेरे को लढ सकता हूँ, है ना.
हं, हं, हं.
आणि तो विलन जर कॉन्स्टंटली तेच गोष्टी त्याच गोष्टी करत आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही करत आहे तर तुम्ही विलन नाही होत, तुम्ही निगेटिव्ह नाही होत.
बरोबर.
आणि मी निगेटिव्ह नाहीच आहे, कारण तो ती ती गोष्ट, ते धक्काबुक्की, ती मारहाण माझ्यासोबत कॉन्स्टंटली चालत होती फॉर टू मंथ्स.
बरोबर. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जसं देवी आता नवरात्र आता समोर येणार आहे, तर सरस्वतीचं जितकं शांत रूप देवीचं असतं आणि मग वेळ आली की ती चंडिकाही म्हणते, अशातलं काहीतरी तुझ्यासोबत झालं असं म्हणायला हरकत नाही, असं तुझं म्हणणं आहे का?
मी बिग बॉस मराठीमध्ये असताना सतरा दिवस फक्त पाण्यावर होती आणि ते मी महादेवाचा उपवास ठेवला होता, महादेवांचा उपवास ठेवलेला आणि लिंबू सुद्धा नाही, अशी फक्त फक्त पाण्यावर होती.
<chuckles> ओके. ओके. बापरे.
तर मला असं वाटते की अ, महादेवाचा जो भोळा भोळा अवतार आहे तो पण माझ्यात भरपूर वेळ राहिलेला. आणि मला असं वाटतं की महादेवांनी मला ही शक्ती दिलेली आहे की त्यांच्यामध्ये जे ते जे फायर आहे ना ते येऊन जातं की अरे नाही बाप, मी मी शांत आहे तर शांत, पण तिसरा डोळा उघडला तर मग मी भस्म करून टाकेल पूर्ण.
नक्कीच, नक्कीच.
मला मला असं वाटतं की महादेवांनी दिलेली शक्ती आहे ती.
जसं मागे निक्कीचा प्रॉब्लेम झाला, अरबाजचाही भरपूरदा प्रॉब्लेम झाला, भाऊच्या धक्क्यांवर त्यांना भरपूर काय बोलण्यात आलं, किंवा मग जान्हवीचा प्रॉब्लेम झाला, तर यांना वेगळ्या पद्धतीची शिक्षा दिल्या जाते, आर्याला वेगळ्या पद्धतीची शिक्षा दिली, तर मग हा गेम कुठेतरी स्क्रिप्टेड आहे असं प्रेक्षकांना वाटतं. तर तुझं काय म्हणणं आहे की हा गेम स्क्रिप्टेड आहे का?
अ, माझं यावर काही म्हणणं नाही.
ओके, म्हणजे आता शेवटी प्रेक्षकांनी समजून घ्यावं असं.
मला असं वाटतं की प्रेक्षकांना अ, पूर्ण अधिकार आहे त्यांना जे वाटते ते डिसाईड करायचा.
हां. ओके.
आणि बिग बॉस एक शो आहे, एक खूप मोठा शो आहे.
हं.
मला अ, कोणचेही मी असे सहज कॉमेंट्स करणार ज्या गोष्टींचे डिटेल्स आणि डेप्थ मला माहिती नाही आहे, तर मला नाही वाटत की I can be like कोण ती गोष्ट राईट आहे किंवा रॉंग आहे हे मला मला बघणारी भरपूर जनता आहे आणि माझ्या काही बोलण्यानी ना एक ओपिनियन बनून जाणार आणि माझं ओपिनियन तेव्हा मॅटर करणार जेव्हा मी ॲक्च्युली बिग बॉसच्या आतमधले डेप्थ पूर्ण माहिती करून बोलते.
ओके. हं, हं. बरोबर. हं. अगदी बरोबर.
माझ्या मते काय आहे हे लोकांना सांगण्यासाठी मला पहिले डेप्थ माहिती असायला पाहिजे, जे मला नाही माहिती.
हं. प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत महेश मांजरेकर यांनी होस्टिंग केलेलं आहे, आता रितेश सर करताय. अगदी सुंदर आणि चांगल्या भाषेत, कोणालाही अ, जास्त मला असं वाटते तू मी वगैरे न बोलता खूप चांगल्या पद्धतीनं होस्टिंग सर करतात. पण जर या ठिकाणी महेश मांजरेकर असते तर निक्की अजून सुधारली असती किंवा अरबाज सुधारला असता असं तुला वाटते का? इथे महेश मांजरेकरची गरज होती असं तुला वाटतं का?
अं, मला असं वाटतं की कोणीही असतं, कोणीही असतं ना, निकी तांबोळी एक खरंच अ, अ, काय म्हणतो, इव्हिल पर्सनॅलिटी आहे.
हां. ओके. ओके.
आणि तिचं कसं आहे की तिला you never know, maybe ती बाहेरच्या जगात तशी नसेल, पण ती आतमध्ये मी फुटेजसाठी खूप वेळ करते हे जाणवतं.
हम्म. नक्कीच.
असं दिसतं की जेव्हा तिचा फुटेज दिलेलं झालं असते त्याच्यानंतर ती एकदम चांगल्याने वागते आमच्यासोबत.
हम्म. ओके.
आणि मी असं की अरे ही I can't believe ही आमच्यासोबत पंधरा मिनिटापहिली अशी वागत होती आणि एकदम तर त्या त्यामुळे असं कळतं की तिला ना ती अशी असते की एक तर मी बिग बॉस करून आली आहे म्हणून मला माहिती आहे, आणि दुसरी गोष्ट आतमध्ये गेल्यावर जो ड्रामा जी निगेटिव्हिटी ती पूर्ण कॅरी करते ट्वेंटी फोर सेवन.
हम्म, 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 हम्म. ही काय करतेय? ओके. हम्म.
तिला शिक्षा दिली याच्यावर, स्टूलवर पण बसायची तेव्हाच मला त्यांना सांगितलं होतं, तिला सांगितलं गेलं होतं की अं, कोणाच्या कपड्यांमध्ये हात तू कुठे टाकते, तुझे हात कुठे चालले त्याचं लक्ष दे, त्याचा भान ठेव.
हो. हम्म. हम्म.
पण next next moment Nikki be like जैसे थे.
बरोबर.
तिला कोणी कितीही रागवलं, कितीही कशाही शब्दात बोललं, तिचा तो घाण गेम आहे आणि ते आम्हा सगळ्यांना माहिती आहे.
हां. हम्म. ओके. अख्खा महाराष्ट्र तुझ्यासोबत आहे आणि सर्वीकडे तुला महाराष्ट्राची वाघीण म्हटलं जात आहे. एवढे जास्त मला असं वाटतं तुझे फॉलोअर्सही भरपूर वाढलेले आहेत. तर एक रॅपर म्हणून आम्ही तुम्हाला म्हणजे तुला आधीच सर्व महाराष्ट्र ओळखतो आणि आताही पूर्ण महाराष्ट्र तुझ्यासोबत आहे. तर इतका महाराष्ट्राची पुन्हा एनर्जी घेऊन जर वाईल्ड कार्ड एंट्री तुला मिळाली तर तू बिग बॉसच्या घरात पुन्हा जाशील का?
अ, महाराष्ट्राला भरपूर सगळे प्रश्न आहेत मा माझ्यासाठी की आतमध्ये गेल्यावर काय होते, जर जस्ट इन केस तुला वापस पाठवलं तर जे आता तुम्ही विचारलं की किती गोष्ट किती गोष्ट फेअर आहे किती नाही आहे, ज्या डेप्थ मला माहिती नाही आहे त्या माहिती करून घ्यायसाठी आणि आपल्या लोकांच्या प्रेमासाठी, त्यांच्या अपेक्षांसाठी मी डेफिनेटली जाणार.
हम्म. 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 हम्म.
इवन दो मला खूप मी बिग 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 बॉसमध्ये हे म्हटलेलं पण नाही शेवटी की मला अ, मला ठेवा घरात, कारण की आपण इमोशनली हर्ट होऊन जातो.
हम्म, हम्म. नक्कीच.
कितीतरी आपल्याला कळलं नाही की शोचे काही नियम आहे तरी आपल्याला इमोशनली हर्ट होऊन जातो की यार आपल्यासोबत असं का, त्यांच्यासोबत का नाही.
बरोबर.
तसं मला वाटलेलं आणि मी बाहेर निघालेली, but nothing against Bigg Boss, I just want to go inside Bigg Boss आणि मला बघायचं आहे की अ, आता जनता जर पाठवते तर आतमध्ये जाऊन मी किती फायर एनर्जीनी खेळू शकते आणि ॲक्च्युली प्रूव्ह करू शकते की वाघीण काय असतं, वाघीण होणं काय असतं.
हम्म. हो. येस, येस. नक्कीच. आता तर तुम्ही बाहेर निघालेले आहे आणि वाईल्ड कार्ड एंट्री जर मिळाली तर तुम्ही नक्कीच घरात जाल आणि सर्व प्रेक्षकांनाही तुम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. पण मला सांगा की टॉप फाईव्ह मध्ये असे कुठले कंटेस्टंट आहेत घरात की तुम्हाला असं वाटतं की टॉप फाईव्ह मध्ये ते असतील?
सर्वात पहिलं नाव तर मला घ्यायचं आहे सूरजचं.
Okay.
Suraj definitely top फाईव्हमध्ये आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म.
अ, दुसरं नाव मला घ्यायचं आहे अभिजित दादा.
हां.
अ, कारण की मला माहिती आहे की चला ठीक आहे, थोडा त्यांचा गेम मला आतमध्ये गेल तेवढा कळलेला नाही, जेव्हा मी बाहेरून बघते तेव्हा दिसतंय की काय आहे काय नाही आहे.
Yes, yes, yes.
अ, तिसरं नाव मला घ्यायचं आहे अंकिता.
हां.
आणि अ, सध्या तर हे तीनच नाव माझ्या डोक्यात येतात टॉप फाईव्ह मधले.
ओके, विनर कोण असेल असं तुला वाटतं?
माझं मला माहिती नाही की कोण होणार, पण मनापासून पूर्ण इच्छा आहे की सूरजनी व्हावं.
ओके.
म्हणजे आता काल परवापर्यंत माझे असे विचार वेगळे होते, मी कन्फ्युज होती, थोडी डायसी होती की अभिजित दादा की सूरज. पण अ, मला असं वाटतं की सूरजला ना हळूहळू गेम कळत आहे. जेवढं मला आतमध्ये असं वाटत होतं की नाही कळत असेल बाबा किंवा हे, पण मी बाहेर येऊन बघताना मला कळतंय की अरे या व्यक्तीला दिसतंय.
हम्म. हम्म.
हा ठीक आहे, प्रत्येक व्यक्तीचं एक अ, अ, मूळ नेचर बिहेवियर वेगळं असतं, तर त्याला वेळ लागतंय ओपन अप व्हायला. पण I can definitely see की अजूनही त्याला वेळ, अजून अर्धा गेम राहिलेला आहे. अर्ध्या गेममध्ये जर तो पुढे गेला ना तर विनर क्वालिटीज आहेत.
हां. अ, जसं जितकेही स्पर्धक आतापर्यंत घराच्या बाहेर आले त्या सर्वांनी सूरजचं नाव घेतलेलं आहे. जरी त्याला म्हणतात की त्याला गेम कळत नसेल, पण गेम कळूनही आत्ताच काही दिवसाआधी वैभवने म्हटलेलं आहे की गेम कळत नसूनही तो इतका सुंदर खेळतो किंवा इतके लोक त्याच्या मागे आहेत, तर त्याला जर गेम समजला तर अजूनही सुंदर तो खेळू शकेल. तर नक्कीच प्रेक्षकांनाही सूरजलाच विनर होताना पाहायला आवडेल. जसं कोणीतरी नॉमिनेट झाल्यानंतर रितेश देशमुख सर त्यांना स्टेजवर बोलावतात, त्यांचं छान एक निरोप त्यांचा घेतला जातं, त्यांना सर्वांचा निरोप घेण्याची एक संधी दिल्या जाते, त्यांच्या गुड मुमेंट्स त्यांच्या तिथे दाखवल्या जातात. तर जेव्हा तुम्हाला घराबाहेर काढलं आर्या, जेव्हा तुला घराबाहेर काढलं तेव्हा तुझ्या जसे आता डोळ्यात अश्रू येतात तेव्हा खरंच संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात तेव्हा अश्रू, पण तू आम्हाला स्टेजवरही त्या ठिकाणी दिसली नाही. निरोपासाठी तरी तुला स्टेजवर घ्यायला पाहिजे होतं का?
अम, मला असं वाटतं की सगळ्यांची इच्छा असते की एकदा तरी भेटावं.
नक्कीच, नक्कीच.
मी जेव्हा गेली तेव्हा कोणी आलं सुद्धा नाही मला गेटपर्यंत सोडून द्यायला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तेव्हा पण एकटं वाटलं.
हम्म.
असं वाटलं की कठोर शिक्षा भेटली ऑलरेडी, घराबाहेर तर चालेल, एक निरोप तर
हम्म. हम्म. द्यायला पाहिजे होता.
जेन्युइनली वाटलं.
अ, जसं तुझ्या डोळ्यात मी तुला पुन्हा एकदा सांगते की जसं तुला खूप हर्ट होत आहेत ह्या गोष्टी की प्रत्येकाला आम्ही छान निरोप दिला, सर्वांसाठी प्रत्येकजण रडलं आणि आम्हालाही तुला स्टेजवर तरी पाहायचं होतं की यार काय झालं. आणि त्यानंतर असा क्वेश्चन प्रत्येक महाराष्ट्रातील प्रेक्षकांना पडला, बिग बॉस पाहणाऱ्यांना पडला की हिला स्पेशल रूममध्ये ठेवण्यात आलंय का, काहीतरी पुढच्या सॅटर्डेला भाऊच्या धक्क्यावर हिला पुन्हा घरात घेणार आहेत का, असं प्रत्येकाला वाटलं. आणि मग नंतर आम्हाला कुठेतरी तुझ्या रील्समुळे तू लाईव्ह आलेली इन्स्टाला, त्याच्यामुळे आम्हाला कळलं की नाही आता ही बाहेर आहे. तर तुझ्याबद्दल त्यांनी काहीच केलं नाही. मग बिग बॉसच्या नियममध्ये असं होतं का की ज्यांनी नियम मोडला त्याला आपण कुठेच दाखवणार नाही किंवा नि-, म्हणजे त्यांना स्टेजवरही घेणार नाही, त्यांना निरोपही देणार नाही, असं काही लिहिलेलं होतं का?
ऑनेस्टली मला काहीच माहिती नाही की त्यांच्या नियमांमध्ये काय लिहिलं होतं. मला फक्त एवढं, मी एवढ्या माझ्या थॉट प्रोसेसमध्ये होती आणि तुम्ही दोन महिने ऑलमोस्ट एका घरात आहात आणि तुम्ही बाहेर निघतायत आणि अ, तुम्ही तुम्हाला फक्त वाईट वाटत आहे गोष्टींचं.
हां.
तुम्हाला फक्त हे वाटतंय की यार हे माझ्यासोबत तर
नव्हतं.
I I think I deserved better.
Yes, yes.
I deserve better definitely. मी मी हे नाही म्हणताय की अ, ते जे माझ्याकडनं घडलं, मी हात उगारलं, अ, लोकां माझा राग बरोबर होता, चुकीची व्यक्ती पण होती.
हं. हं.
ते चूक माझ्याकडनं झाली, कारण की ती व्यक्ती मी नाही, मी निक्की नाही हात उगारायसाठी म्हणून.
नक्कीच, नक्की.
आणि दुसरी गोष्ट की एवढं सगळं झाल्यानंतर एक कठोर शिक्षा मला दिली असती ना, तर मी सहन, मी म्हटलं असतं ग्रेसफुली मी घेते बिग बॉस, फक्त मला ते राहू द्या, कारण की मला बाहेर आल्यावर कळलं की माझा गेम स्ट्रॉंग होता.
हं. हं. इतका येस, नक्कीच होतं.
आतमध्ये आपल्याला खूप थॉट प्रोसेस असते, डाऊट येतं की अरे हा पण नाही, तो पण नाही, नाही नाही अरे स्वतःला समजवतो आपण, नाही नाही करून घेऊ करून घेऊ. पण बाहेर आल्यावर जे जनतेचं प्रेम बघितलं ना.
हं. निक्कीसोबत भांडायला कोणी एकदम जाऊ शकत नाही. जशी अंकिता तिच्याशी एकदम भांडत नाही किंवा जान्हवी पण तिच्या तळ्यात मळ्यात असतं तिचं, की भांडू की नाही, बोलू की नाही, असं तिचं चालू असतं. तर मग ग्रुप बी मध्ये आता निक्कीशी लढायचा आलेला आहे चान्स, तर मग आर्या तू जा असं होतं. आणि जेव्हा मग ती लढली तेव्हा तिच्या पाठीशी प्रत्येकाने थांबायला पाहिजे होतं. तुझा वापर करून घेण्यात आला का?
अ, वापर म्हणजे ऑफकोर्स सगळ्यांचे स्ट्रेंथ्स आहेत आणि तो माझा स्ट्रेंथ होता.
येस.
सगळ्यांना माहिती होतं की निकीला मी नडू शकते.
हं.
फक्त फिजिकल स्ट्रेंथ नाही तर मेंटल स्ट्रेंथ पण आहे माझ्या तिच्याशी नडायसाठी, शब्दांना शब्द देण्याची.
येस. हं, हं.
आणि ही गोष्ट आमच्या ग्रुपला माहिती होती.
हं.
डेफिनेटली बाहेर आल्यावर जेव्हा बघतो आणि आपल्याला दिसतं, बाहेरच काय मला आतमध्ये पण माहिती होतं. कन्फेशन रूममध्ये मला जेव्हा व्हिडिओज दाखवले होते ना माझ्या ग्रुपचे लोकांची बोलताना, हे बोलले रे ते बोलले, अ, बाहेर आल्यावर सॉर्ट पण केलं, पण ते माहिती असतं की कोणी कोणच्या वेळी काय बोललं.
हां. हां.
आणि तरी आपण स्टँड घेतो आपल्या लोकांसाठी, कारण की जाऊ द्या बाबा.
हं, बरोबर.
त्याच्यानंतरच वापर करून घेतलेला डेफिनेटली आहे. वन रिझन जर त्यानंतर मी थोडीशी अरबाज आणि बाकी सगळ्यांची डिस्कशन चालू केलं होतं, बोलणं चालू केलं होतं, कारण मला माहिती होतं की ज्या ग्रुपमध्ये मी आहे तिकडनं तर मला तिकडचेच लोक मॅक्झिमम नॉमिनेट करताय. म्हणजे जेव्हा वेळ येते तेव्हा नड आर्या, पण बाकी टाइमला अरे आर्या तुला समजवावं लागतंय, अरे मी नाही आहे बाळ, मला समजतं, म्हणून तर मी गेम खेळत होती माझा आणि त्या गोष्टी दिसत होत्या मला.
हं, हं, हं. हां. येस. बरोबर, बरोबर.
त्या गोष्टीचा पण खूप रिग्रेट आहे की त्यानंतर मी जे की चलो यार थोडासा इकडनं आपल्याला सपोर्ट नाही भेटत, आपण थोडंसं बोलून पाहू, आपले फ्रेंड्स बनवून पाहू की आपण अं, निकी आता यांच्यासोबत नाही आहे, सो मे बी हे लोक चांगले असतील.
हं.
त्या एका वीक नंतर मला हे पण कळलं की अरबाज आणि हे लोक ॲक्च्युली तसे नाही आहेत.
हं, हं.
सो माझा एक मूळ नेचर आहे जो मी I think माझे बाबा सुद्धा बोलले की मी ट्रस्ट ठेवणारी मुलगी आहे, मी ट्रस्ट ठेवणारी मुलगी आहे आणि त्या ट्रस्टनी भरपूर वेळा अं, माझ्याच पा हा.
मुलगी आहे. मात खाल्लेली आहे. एक बिग बॉस साठी तू छान भाऊच्या धक्क्यावर एक रॅप तुझ्या काही लाईन्स तू म्हणून दाखवल्या होत्या आणि आम्हाला सर्वांना त्या खूप आवडल्या होत्या. रितेश सरांनाही त्या भरपूर आवडलेल्या. तर असंच आता घराच्या बाहेर निघाल्यानंतर तू काय म्हणू इच्छिते का?
मी घराच्या बाहेर ॲक्च्युली मी मी जेव्हा चालत होती ना, चालत चालत मी घराच्या बाहेर चालली होती, कोणीच नव्हतं आणि मी एकटी निघाली तिकडनं, तेव्हा माझ्या डोक्यात ह्या लाईन्स होत्या ज्या मी फटकन बाहेर आल्यावर लिहून ठेवलेलं आणि मग ते लक्षात करून घेतलेलं.
हं. ओके.
आता ते माझ्या इंस्टाग्रामवर पण आहे. ते त्या लाईन्स आहेत की अ, कभी कपडे फाडे गए, कभी नोचा गया सरेआम, बात बाप तक चली गई, हम सहते रहे हाय राम.
हं.
धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, जब देते रही तू घाव मुझे तब कहाँ गई तेरी चिंता थी.
हम्म.
फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया, मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया.
ओके.
पर तेरा भी तो कर्मा है, ये तुझको भी तो मिलना है. और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई.
क्या बात है. म्हणजे आर्या, आता काय बोलावं असं झालंय. तुझे शब्द म्हणजे जितक्या पद्धतीने तू सध्या महाराष्ट्रावर तू राज्य करते असं म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्राची वाघीण होणं काही सोपं नाही आणि तुझे शब्द प्रत्येकाच्या इथे काळजाला लागून बाहेर जात आहेत आणि आम्ही नक्कीच आम्हालाही तू घराबाहेर पडल्याचं दुःख आहे आणि तुला देखील सूरजला विनर होताना पाहायचं हे ऐकून आम्हाला सर्वांना चांगलं वाटतंय, कारण एक गरीब घरातला मुलगा एवढ्या मोठ्या लेवलच्या शोमध्ये, लाईव्ह शोमध्ये तो जातो आणि तरी त्याचं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि घराबाहेर पडल्यानंतर तूही त्याला सपोर्ट करतेय, तर नक्कीच हे खूप चांगली गोष्ट आहे.
हो.
तुझ्यासोबत बोलून आर्या, आज तुझ्याकडून हे सगळं जाणून घेऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तुझ्या तुझ्या या शब्दांनी महाराष्ट्रासाठी तू अशीच पुन्हा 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 लढत राहा आणि महाराष्ट्राची वाघीण तू शेवटपर्यंत बनून राहा, एवढंच मी तुला म्हणू इच्छिते. खूप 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 धन्यवाद. तुझ्या पुढच्या आयुष्याकरिता आणि तुझ्या पुढचे गोल्स कंप्लीट होण्याकरता आमच्या चॅनलकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you. Aarya Jadhav जी आहे सध्या महाराष्ट्राची वाघीण, हिच्याशी आपण सध्या हितगुज साधलेली आहे आणि तिच्याकडून आपल्याला बऱ्याचशा आपल्या सर्व प्रेक्षकांच्या मनातील प्रश्नांची माहिती आपल्याला मिळाली असेल. तुमची असंच प्रेम R C N digital news तसेच आर्या जाधव यांच्यावर असू द्या. खूप खूप धन्यवाद.